नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 28 जुलै सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण हवामान प्रणालीला पाहिल्या तर जे कालपर्यंत कमी दाबाचं क्षेत्र होतं ते आता छत्तीसगडच्या आसपासच्या भागांमध्ये येऊन चक्राकार वाऱ्याने त्याचं रूपांतरित झालेलं आहे आणि मान्सूनचा असलेला कमी पट्टा जो आहे तो राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगडच्या या भागांमधून अशा प्रकारे बंगालच्या उपसागरात विस्तारलेला आहे. आणि ते 24 ते 48 तासात हे जे काही चक्राकार वारे आहेत ते अशाच प्रकारे पश्चिम किंवा उत्तर पश्चिमेकडे सरकत जाण्याची शक्यता मॉडेल दाखवत आहेत. आणि याच्याच प्रभावामुळे राज्यातील मध्य प्रदेशला लागून असलेल्या भागांमध्ये पाऊस थोडासा वाढण्याची शक्यता आहे. तसेच कोकणातही खास करून उत्तर कोकणाच्या भागात पाऊस वाढू शकतोय. जर आपण सध्याची सॅटेलाईट इमेज पाहिली तर विदर्भात कालपासून मुसळधार पाऊस तरी सक्रिय आहेत आणि आत्ताही नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, त्यानंतर भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागांमध्ये मुसळधार पावसाचे ढग आहेत. या व्यतिरिक्त पुणे, साताऱ्याचे भाग आहेत, नगरचे दक्षिण भाग, सोलापूरचे थोडेसे उत्तर भागांमध्ये, तसेच बीड, धाराशिव, परभणी, हिंगोलीच्या आसपास किंवा नांदेड, लातूरमध्ये सुद्धा थोड्याफार पावसाच्या नोंदी हलक्या मध्यम पाहायला मिळेल. काही भागांमध्ये सकाळ सकाळी पाऊस होता. नंदुरबारकडे आपण नवीन पावसाचे ढग दाटले आहेत. मुंबई, ठाणे, पालघरकडे हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. आणि जर आपण येत्या 24 तासातील पावसाचा विचार करायला गेलो तर येत्या 24 तासांमध्ये अमरावतीचे उत्तरेकडील भाग, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. बुलढाणा उत्तर भाग, अकोला उत्तरेकडील भाग, वाशिम, यवतमाळ, भंडारा, गोंदियाच्या एक दुसऱ्या भागांमध्ये मुसळधार तर बऱ्यापैकी भागांमध्ये हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर बुलढाण्याचा राहिलेला भाग असेल, हिंगोलीचा काय भाग असेल, नांदेड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगरचा एक दुसरा भाग हलका किंवा हलका मध्यम पाऊस, बीड, लातूर, धाराशिवपर्यंत सुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता राहील. नंदुरबार, धुळे, जळगावच्या काही भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता राहील. हा पाऊस रात्री पडण्याची शक्यता थोडी जास्त आहे. त्यानंतर नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट इकडील भाग असतील, कोल्हापूरच्या घाटाकडील भाग असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई याच्या आसपासच्या भागांमध्ये काही ठिकाणी मुसळधार तर एक दुसऱ्या ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा येत्या 24 तासामध्ये पाहायला मिळेल. राहिलेला भाग असेल नाशिकचा हलक्या मध्यम कुठेतरी सरी होतील. नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर हलका तर काही ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस येत्या 24 तासांमध्ये अपेक्षित आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.